धारणी तालुक्यातील मौजा तलाई येथील सर्वे क्रमांक पस्तीस ब भूखंड घोटाळ्यात धारणी वनविभाग संबंधित भूखंड घोटाळा करणाऱ्यांना अभय देत असल्याचे निदर्शनास येत आहे. सर्वे क्रमांक पस्तीस ब वरील तब्बल एकोणवीस सागवान वृक्षांची कत्तल करण्याकरिता संबंधित वन विभागाकडून परवानगी घेण्यात आली होती की नाही याबाबत वन विभागाला विचारणा केली असता कधी हो कधी नाही असे उडवाउडवीची उत्तरे विभागाकडून दिले जात आहे. अशा परिस्थितीमध्ये धारणी वन विभागाची कार्यप्रणाली संशयाच्या भोवऱ्यात अडकल्याचे दिसून येत आहे. शेत सर्वे क्रमांक पस्तीस ब मौजा तलाईचे मूळ मालक शेख बशीर शेखलाल यांनी माहितीच्या अधिकारामध्ये धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना एकोणवीस सागवान वृक्ष तोडीबाबत परवानगी घेण्यात आली आहे का अशी विचारणा केली. त्यावर तत्कालीन वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत भुजाळे यांनी पत्राद्वारे सुचवले होते की सदर एकोणवीस सागवान वृक्ष तोडीबाबत कोणत्याच प्रकारची परवानगी घेण्यात आलेली नव्हती. यानंतर सदर प्रकरण क्षेत्र संचालक ज्योती बॅनर्जी यांच्या दालनात गेले असता त्यांनी सदर प्रकरणाची संपूर्ण चौकशीचे आदेश देहनकर यांना दिले. देहनकर यांनी चौकशी केली असता चमत्कारिकरित्या ज्या सागवान वृक्ष तोडीबाबत परवानगी घेण्यात आली नव्हती त्यांना सन दोन हजार सात मध्ये परवानगी घेतल्याबाबतचे पत्र सापडले. आता नेमके हे पत्र आले कुठून आणि जर हे पत्र आधीपासूनच होते तर तत्कालीन वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत भुजाळे यांना हे पत्र का दिसले नाही असा गंभीर प्रश्न संबंधित वन विभागापुढे येऊन ठाकला आहे. याचे उत्तर त्यांनी देणे गरजेचे आहे. एकंदरीत सर्वे क्रमांक पस्तीस ब मध्ये झालेल्या भूखंड घोटाळ्याकरिता जास्त प्रमाणात जबाबदार असणारा वन विभाग सद्य परिस्थितीमध्ये स्वतःनेच दिलेल्या उत्तरामध्ये गोंधळला असून ही एक संशयास्पद बाब आहे. आता याकडे क्षेत्र संचालक ज्योती बॅनर्जी यांनी लक्ष वेधून कायदेशीर, दंडात्मक व फौजदारी कारवाई करून शेख बशीर शेखलाल यांना न्याय देण्याची खरी गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.